छत्रपती संभाजीनगर शहरात वाळू माफियांचा पकडलेला हायवा तहसीलदार रमेश मुंडलोड यांना घेराव घालून पळवून लावल्याचा प्रकार 6 फेब्रुवारीला घडला होता. या प्रकरणात एका उपनिरीक्षकाला पोलीस आयुक्तांनी निलंबित केलं होतं. तर आता पोलिसांनी मुख्य आरोपी सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यासह आणखी तिघांच्या मुसक्या आवळल्यात. तहसीलदार रमेश मुंडलोड यांनी काही दिवसांपूर्वी शहरातील विजय चौकातून वाळूचा हायवा जप्त केला होता. पथक हायवा तहसीलला नेताना पवारने गुंडासह मुंडलोड यांना धमकावत हायवा पळवून नेला. जिन्सी पोलीस ठाण्यात देखील पवार मुंडलोड यांच्या अंगावर धावून गेला आणि या दरम्यान यात बघायची भूमिका ठाण्याचे ड्युटी ऑफिसर प्रशांत पासलकर यांनी घेतली. त्यानंतर पवार बापलेक त्या ठिकाणावरून पसार झाले. या प्रकरणी बघायची भूमिका घेणारे पासलकर यांना निलंबित करण्यात आले आणि पसार झालेल्या पवार यांना त्यांच्या गावातून अटक करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून पवार हा कन्नड तालुक्यातील चापाणे या आपल्या मूळ गावातच ठाण मांडून होता. प्रतिष्ठा वाढविण्यासाठी नेत्याप्रमाणे कडक पांढरे कपडे आणि काळ्या रंगाची स्कॉर्पिओ घेऊन गावात वावरत होता. पोलिसांनी त्याला त्याच्या गावातून बेड्या ठोकल्या. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम वावळे करीत आहेत.